मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येत आहे मुंबईतून. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी, मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना मैदानामध्ये मराठ्यांच्या मदतीसाठी धावली असताना एकनाथ शिंदेची शिवसेना कुठे गेली, एकनाथ शिंदे कुठे गेले? मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या बद्दल मराठा आंदोलकांची सहानुभूती, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेना नेमकं काय म्हणाले बघूया मित्रांनो सविस्तर. मुंबईत मराठा आंदोलकांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला लावले ताशेरे, सविस्तर बातमी. मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दुसऱ्या दिवसापासूनच मराठा आंदोलकांसाठी शिवसैनिकांनो मदत करा असे आश्वासन दिले असतानाच इकडे मात्र एकनाथ शिंदे जे स्वतः मराठा बांधव आहेत, मराठा आहेत, त्यांनी ते मात्र सध्या कुठेही दिसले नसल्याने मराठा बांधवांचा संताप सध्या सगळीकडे दिसू लागला आहे. मराठा बांधवांसाठी ना कोणत्या प्रकारची मदत, ना मराठा बांधवांसाठी कोणत्या प्रकारचं काही खाण्याचं सामान, ना कोणतीही मदत न करता एकनाथ शिंदे कुठे गेले असा सवाल सध्या मराठी बांधव, मराठा समाज मुंबईमध्ये विचारू लागला आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरेंचे आमदार, खासदार, नगरसेवक, विभाग प्रमुख, गटप्रमुख, शाखा प्रमुख सगळेच मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंनी कामा लावले आहेत. मराठा बांधवांच्या सेवेसाठी ठाकरेंची शिवसेना मैदानात उतरली असतानाच इकडे मात्र एकनाथ शिंदे काल मुंबईतल्या गणपतींचं दर्शन घेऊन थेट त्यांच्या गावाला साताऱ्यामध्ये दरेगावी जाऊन पोहोचलेत. इकडे मात्र मराठ्यांचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आपल्या जीवाची बाजी लावत आहेत, मराठा बांधवांसाठी आंदोलन करत आहेत. जीवाची बाजी लावून मराठ्यांसाठी मोठ्या प्रकारचं आरक्षण घेऊन मराठा समाजासाठी आपलं जीव देण्यास तयार आहेत. मात्र महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे कुठे गेले आहेत असा सवाल सध्या आझाद मैदानावरील सध्या मराठा बांधव विचारू लागले आहेत. मित्रांनो, या घडीची मोठी बातमी म्हणजे सध्या एकनाथ शिंदे दरेगावातून तात्काळ मुंबईकडे रवाना होत आहेत. मराठा आंदोलनाविषयी तर पोते मोठा निर्णय घेण्याच्या तयारीमध्ये असल्याची देखील बातमी आहे. इकडे उद्धव ठाकरे मुंबईमध्ये मराठा बांधवांसाठी सर्वतोपरी मदत करायला तयार आहेत, त्यांनी त्या प्रकारची मदत देखील केली आहे. इकडे मात्र भाजपचे मंत्री देखील आता नितेश राणे आणि इतर मंत्री देखील एकनाथ शिंदेंना विचारू लागले आहेत की मराठा बांधवांना मदत कोण करतंय, पाठीमागून मदत जर तुम्ही करत असाल तर बरोबर नाही असं वक्तव्य नितेश राणेंनी केलंय. म्हणजे मित्रांनो, सरकारमध्ये कोणत्याही प्रकारचा ताळमेळ नाही. अजित पवारांना, एकनाथ शिंदेंना फडणवीस विचारायला तयार नाहीत. मराठा आंदोलनाविषयीची खूप मोठी गलचेपी झाली आहे. यामुळे अजित पवार देखील दूर, एकनाथ शिंदे देखील दूर अशा प्रकारची स्थिती सध्या मुंबईमध्ये सुरू झाली आहे. मात्र मराठा बांधव मुंबईमध्ये खाण्यापिण्यापासून मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत आले आहेत. या सगळ्या घडामोडी मुंबईमध्ये घडतायत. मनोज जरांगे पाटील मात्र आपलं आंदोलन पुढे चालू ठेवायचं आश्वासन मराठा बांधवांना देत आहेत. मित्रांनो, यामध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना मुंबईमध्ये मदतीला न ठाण्यामध्ये मदतीला न महाराष्ट्रात कुठेच मदतीला न आल्याने मराठा बांधव मात्र त्यांच्यावरती नाराज असल्याची सध्या देखील बातमी. गेल्या वेळेस त्यांनी नवी मुंबईच्या वाशी येथून छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन मराठा बांधवांना मी आरक्षण देणार अशी त्यांनी शपथ वाहिली. मात्र जो GR काढला त्या GRची पुढे कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी न झाल्यामुळे त्यांनी जरांगे पाटलांना गुलाल लावला, तो खोटा होता असा थेट आरोप सध्या मराठा आंदोलकाकडून केला जात आहे. मित्रांनो, यालाच दुजोरा राज ठाकरे यांनी देखील दिला होता. यामुळे सध्या मुंबईमध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे मराठा आंदोलकांच्या मदतीला तर एकनाथ शिंदे कुठे आहेत असा प्रश्न सध्या मराठा आंदोलक विचारत आहेत. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया? महाराष्ट्रात मराठ्यांसाठी शिवसेना मैदानात तर एकनाथ शिंदे शिवसेना कुठे हा प्रश्न योग्य वाटतो का? प्रतिक्रिया द्या.